नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एकवीस जून दोन हजार पंचवीसला योग दिन कसे कशा प्रकारे आपल्याला साजरा करायचा आहे, त्याबद्दल कशा प्रकारचं पत्र आहे शासनाचं आणि त्या पोर्टलवरती आपल्याला शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. तर महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय यांचे हे पत्र आहेत बघा. या पत्रामध्ये काय दिलेलं आहे अगोदर आपण या पत्राचं वाचन करूया. विषय आहे आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीस साजरा करण्याबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की माननीय पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन देशभरातील अनेक ठिकाणी सकाळी सहा तीस ते सात पंचेचाळीस या वेळेत योग संगम सामूहिक योग प्रात्यक्षिक आयोजित करण्यात येणार आहे. सदर दिवशी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग योग संगम प्रात्यक्षिकात सुनिश्चित करण्यासाठी शाळांनी प्रयत्न करण्याबाबत संदर्भीय पत्र क्रमांक एक व तीन अन्वये कळविण्यात आलेले आहे. उपरोक्त केंद्र शासनाच्या संदर्भीय पत्र क्रमांक एक मध्ये नमूद केल्याप्रमाणे आपल्या कार्यक्षेत्रातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये करण्याबाबत सूचना देण्यात याव्यात व याबाबतची नोंदणी केंद्र शासनाच्या विहित पोर्टलवर करण्याबाबत संबंधितांना सूचना देण्यात याव्यात. तसेच माननीय पंतप्रधान यांचा आंतरराष्ट्रीय योग दिनाचा कार्यक्रम विशाखापट्टणम येथे होणार असून विदर्भातील शाळा दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार असल्या तरी सर्व शाळांनी सदर कार्यक्रमात सहभागी होण्याबाबत आपल्या स्तरावरून संबंधितांना निर्देश देण्यात यावे अशा प्रकारच्या सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. सहभागी शाळांनी अधिकृत I D Y पोर्टलवर आयोजक म्हणून नोंदणी करावी. जास्तीत जास्त सहभाग खालील नमूद केलेल्या गुगल स्प्रेडशीटमध्ये आणि आयुष लिंकवर दर्शविली जाईल. पत्राची पी डी एफ लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण तेथून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या I D I पोर्टलवर आपल्या शाळेचे आयोजक म्हणून रजिस्ट्रेशन करायचे आहे, ते आपण पाहणार आहोत. चला तर कसे करायचे रजिस्ट्रेशन आपल्या शाळेचे ते बघूया. कोणताही एक ब्राउझर आपण ओपन करायचा आहे आणि या ठिकाणी ॲड्रेस बारमध्ये ही लिंक आपल्याला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. पुढे हे आपल्याला सर्व वाचायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. या सर्व सूचना योग संगमच्या आपल्याला वाचायच्या आहेत. या चेक बॉक्समध्ये चेक करायचं आहे आणि प्रोसेस टू रजिस्ट्रेशन या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या प्रकारचं डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. कॅटेगरी ऑफ ऑर्गनायझेशन, आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये बसतो ते आपल्याला निवडायचं आहे. निवडल्यानंतर आपल्याला नाव टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्टेट निवडायचं आहे.
डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, पिनकोड निवडायचा आहे आपल्याला. हे टाकल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या मोबाईल नंबर टाकायचा आहे, आपला जो मोबाईल नंबर असेल तो. त्यानंतर आपला ईमेल आणि ईमेल आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. आपला व्हेरीफाय झालेला आहे सक्सेसफुली म्हणून या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे. नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. नंतर आपण जो नंबर दिला त्या नंबरवरती आपल्याला ओ टी पी पाठवायचा आहे. सेंड ओ टी पी म्हणायचा आहे. तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर O T P verify successfully, you can proceed to the next step या नेक्स्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्याला स्टेट निवडायचं आहे, डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, पिनकोड या ठिकाणी फिल करायचा आहे, ॲड्रेस लोकेशन जर असेल आपलं तर लोकेशन या ठिकाणी पाठवायचं आहे, ते ऑप्शनल आहे म्हणून नेक्स्ट या बटनवर आपण क्लिक करायचं आहे. जर असेल तर आपण या ठिकाणी लोकेशन टाकायचं आहे. तर हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यापैकी येस किंवा नो हे ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर हा दुसरा प्रश्न आहे, तोही आपल्याला काळजीपूर्वक वाचून येस किंवा नो हे ऑप्शन आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर हे इन्स्ट्रक्शन ह्या सूचना वाचायच्या आहेत आणि त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा सबमिट या बटनवर आपल्याला चेक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा या ठिकाणी प्रोफेशनल सबमिटेड सक्सेसफुली या प्रकारचं आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ समजलेला असेल. तर आपणही मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहो आणि क्यू आर कोडसुद्धा देत आहो. त्या क्यू आर कोडला तुम्ही गुगल लेन्सच्या सहाय्याने स्कॅन केल्यानंतर डायरेक्ट आपण या साईटवरती येऊन आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन आपण करू शकतो किंवा लिंकद्वारे सुद्धा आपण करू शकतो. तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल तर आपणही आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करा.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.